तट बैसविले.
आणि असे असणारे प्रभू रामचंद्र या सर्व तीर्थांचे तीर्थ आहेत, या सर्व सृष्टीला सजविणारे, आणि ते सर्वजण त्या प्रभू रामचंद्राच्या राज्याभिषेकासाठी त्या अयोध्येमध्ये आले असे ग्रंथकर्ते सांगू लागलेले.
वक्की अति चार होऊनी पूर्ण सत्वर पातले ग्रहगण श्रीराम राज्याभिषेक सिंचन पावया जान आनंदे.
मग त्या असणारे जे काही हे सर्वच या अयोध्येमध्ये आले आणि जे नऊ ग्रह जे सर्वांना पीडा करते ते नऊ ग्रह सुद्धा प्रभू रामचंद्रांनी राजा रावणाच्या बंदीतून सोडविलं आणि त्याची उत्तराई म्हणून त्या प्रभू रामचंद्राच्या राज्याभिषेकासाठी अयोध्यामध्ये आलेले.
रावणाच्या पायातळी होते लोळत मंचकाजवळी, रामे सोडविले तात्काळी त्याची राज्यशैली पाहू आले.
मग ज्या प्रभू रामचंद्राने आपण राजा रावणाच्या पायऱ्याला राजा रावणानं आपल्याला ठेवलं होतं, राजा रावण इतका बलिष्ठ होता की आपल्या शरीरावर आपल्या डोक्यावर पाय देऊन राजा रावण सिंहासनावर येंगत होता. इतक्या बलिष्ठ असलेल्या राजा रावणाला ज्या प्रभू रामचंद्राने मारलंय, मग ते प्रभू रामचंद्र किती बलवान असते, ते किती शक्तिवान असते. आणि त्या असणाऱ्या प्रभू रामचंद्राच्या राज्याभिषेकाचा थाट बघण्यासाठी स्वतः ते नऊ ग्रह त्या अयोध्येमध्ये आलेले.
अयोध्येच्या चौपाशी विमाने दाटली आकाशी, नगरी ठाव नाही वस्तीशी थाटे ऐसी दाटली.
अहो ते जे अयोध्येचं नगर होतं आणि त्या नगराचा जो बाहेरचा प्रदेश होता त्या प्रदेशामध्ये ऋषीमुनी, देव, दानव, राक्षस, गंधर्व या सर्वांचे विमानं आपण आपले वाहनं येऊन थांबले आणि इतकी स्पार्किंग झाली की तिथं बसायला जागा नाही राहिली अयोध्येच्या ठिकाणी. अशी चौकड वाहनांची दाटी आणि त्या ऋषीमुनींचे आश्रम ची दाटी झालेली.
मंदार कल्पतरू संतान घरोघरी त्याचे जीवन, सुरवर सुमन सिंचन बिंदो बिंदी दान घालिती.
मग त्या असणाऱ्या अयोध्या भुवनामध्ये देवादिदेव प्रभू रामचंद्राचा राज्याभिषेक 14 वर्षांनी प्रभू रामचंद्र आलेत, राज्य अभिषेकाचा सोहळा चालू आहे आणि त्या सोहळ्यासाठी त्या अयोध्या नगरी पूर्ण सजवून टाकली. किती सजविली अहो, रस्त्याला कुठं सडा समर्जन, फुलं, माळा असे भरपूर असं सर्वांनी ते नगर सजविलेलं आहे.
घरोघरी मंगल चरणे दीपावळी निराजने, गुडिया मकरे तोरणे रघुनंदन निज उत्सवा.
आणि त्या असणाऱ्या प्रभू रामचंद्राच्या राज्याभिषेकासाठी अहो घरोघरी प्रभू रामचंद्राचं नामस्मरण होऊ लागलं, सर्व देवांचं कीर्तन व्हायला लागलं. हा जे काही देवपूजा आहे, देवार्चन, हे सर्व त्या अयोध्यामधले लोक करू लागलेले.
हाट हाट वटिया चौबारे, कथा कीर्तन चौफे फेरे, गात राम कीर्तन गजरे, अंबर धरे तुषारी.
मग ज्या वेळेस त्या प्रभू रामचंद्राचा राज्याभिषेक चालू झाला त्यावेळेस लोकांनी बाजार हाट सगळे बंद केले आणि बाजारात बसले तरी प्रभू रामचंद्राच्याच नामाचा जय जयकार करू लागले, प्रभू रामचंद्राच्या कीर्तीचं वर्णन करू लागले. अहो हे त्या ठिकाणचे नागरिकजन हे करीत होते, पण आकाशामधून सुद्धा जो असणारा काही पाऊस आहे तो सुद्धा मंद मंद प्रभू रामचंद्राच्या राज्य अभिषेकाच्या आनंदानं त्या अयोध्या नगरीवर फुलासारखा पाऊस त्या ठिकाणी पडू लागलेला आहे.
बैसल्या भक्तीच्या पेटा, आनंद कीर्तन चोहाटा, साधी बिधी राजवाटा.